C Marathi, चर्चाही होणारच.
नमस्कार, मी विनोद शिंगे. आज आलो आपण कोल्हापूर जिल्ह्यात अत्यंत अटीतटीच्या ठरणाऱ्या कुंभोज जिल्हा परिषद मतदारसंघात उमेदवारी देताना चाललेली रस्सीखेच आणि त्यातनं जनस्वराज पक्षाची खेचून आणलेली उमेदवारी हे प्रवीण यादवांचं गुणवैशिष्ट्य ठरलं आणि यामध्ये शीतल प्रवीण यादव यांना कुंभोज जिल्हा परिषद मतदारसंघाची जनस्वराज पक्षाची उमेदवारी मिळाली. अण्णा नमस्ते.
नमस्ते.
जिल्हा परिषदेचे सभापती असताना आपलं काम उल्लेखनीय आहे, परिणामी पुन्हा एकदा जनस्वराज पक्षाने आपला विश्वास ठेवून शीतल यादव यांना उमेदवारी दिल्या. नेमका कुंभोजचा अजेंडा काय असेल?
आज आपण जर बघितलं तर पाच वर्षामध्ये जिल्हा परिषद सदस्य आणि शिक्षण सभापती म्हणून मी सर्वांचं मार्गदर्शन घेऊन, सर्वांचा आशीर्वाद घेऊन चांगल्या पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण पाच वर्षामध्ये सर्वच कामं पूर्ण होत नसतात. अजूनही आपल्या कामाच्या माध्यमातून मतदारसंघामध्ये ज्या ज्या काही गरजा आहेत ह्या ओळखून घेऊन मग आज पाणंद रस्ते असतील, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, आरोग्याची अजून सुविधा असेल, शैक्षणिक सुविधा असेल, या सर्व सुविधा देण्यासाठी आम्ही हा परत पुन्हा आमचा अजेंडा असेल की मतदारसंघामध्ये जितकं जास्तीत जास्त प्रमाणामध्ये आपल्याला काही काम करता येईल का, सर्वांचं मार्गदर्शन घेऊन, आशीर्वाद घेऊन अजून काही वेगळं पण करता येईल का, आधुनिक या जगामध्ये, आधुनिक या विश्वामध्ये अजून आपल्याला काय तरुण कार्यकर्त्यांच्यासाठी संधी देता येईल का, शेतकरी बांधवांच्यासाठी अजून काय आपल्याला करता येईल का, या माध्यमातून आम्ही काम करण्याचा आम्ही प्रयत्न राहील. आदरणीय सावकर साहेबांनी जो काही विश्वास सार्थ विश्वास टाकलेला आहे तो सार्थ ठरवण्यासाठी चांगल्या पद्धतीनं सर्वांच्या आशीर्वादानं काम केलं जाईल, एवढंच या निमित्ताने मी सांगतो.
कुंभोज जिल्हा परिषद मतदारसंघ हा मागल्या वेळी शिवसेनेचा बालेकिल्ला होता, त्यातून आपण निवडून आलात. पुन्हा तो मतदारसंघ जनस्वराजचा बालेकिल्ला झाला आणि जनस्वराजच्या उमेदवाराची माळ पुन्हा आपल्या गळ्यात पडली. त्या जनस्वराज आणि शिवसेनेच्या समीर असणाऱ्या आणि आपल्यावर प्रेम करणाऱ्या मतदारांना आपण काय सांगाल?
आज कामाच्या माध्यमातून पक्षविरहित सर्व जनता ही माझा पक्ष आहे म्हणून मी पाच वर्ष काम केलेलं आहे आणि या सर्वांच्या कामाच्या जोरावर मार्गदर्शन घेऊन मी वाटचाल करतोय. सर्व जनतेच्याच भावना आहेत की प्रवीणांना तुम्ही जनस्वराज्य पक्षातून उमेदवारी घेऊन या निवडणुकीला सामोरं जावं, म्हणून मी जनतेच्या सर्वांचा विश्वास घेऊन या जनस्वराज्य शक्ती पक्षातून वाटचाल करतोय.
संपूर्ण जिल्ह्याची युती करू शकणारे सर्व पक्ष कुंभोजमध्ये आपल्यासाठी किंवा अन्य उमेदवारांच्यासाठी युती करू शकले नाहीत. कुंभोजमध्ये महायुती तुटली, परिणामी सावकारांनी उमेदवारी बदलली नाही, रुसारुसीचं राजकारण झालं, अनेक जण नाराज झाले. नाराज घटकांना समेत येण्यासाठी आपण नेमकं काय सांगाल?
आज नेतृत्वाच्या माध्यमातून जे ज्या काही गोष्टी आहेत, आज एका कार्यकर्त्याला एखादी संधी दिली जाते, अजून खूप संधी असतात, तर प्रत्येक नेतृत्वाच्या माध्यमातून प्रत्येकाला संधी देण्याचं काम नेतृत्व करत असतं. तर आदरणीय सावकर साहेब सुद्धा जे काही नाराज गट आहेत त्यांना सोबत घेऊन योग्य वेळेला योग्य संधी देऊन काम करण्याची त्यांना संधी देतील. फक्त थोडंसं वेट वॉच करावं लागतं, जे वेट वॉच करतील त्यांना नक्कीच संधी सावकर साहेब देतील.
गटाताटाचं राजकारण न करणार सावकरांच्या माध्यमातून मी पुन्हा एकदा निवडणूक लढवतोय. माझ्या कारकिर्दीमध्ये कोट्यावधीची विकास कामं मी केली आणि तीच जनता मला वेगवेगळ्या माध्यमातून, मताच्या माध्यमातून पोच पावती दिली असा विश्वास प्रवीण यादव यांनी व्यक्त केला. त्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो. विनोद शिंगे सर, कॅमेरामन अतुल कसबेकर, भेंडवडे.
यादव साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.